Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रासायनिकचा वापर करत असताना 3 महिने तुम्हाला काय अनुभव आला त्याचा?
आम्हाला काहीच रिझल्ट नव्हता.
म्हणजे सोडल्यापासून 8-10 दिवसामध्ये बुंद्याची साईज झाली.
त्याचा हा वाढ.
तर हे 6 वेळा सोडून तुम्हाला आज जे तुम्ही घड बघताय, फण्याची संख्या, केळीची संख्या बघताय, ही समाधानकारक आहे का?
हो, हाईट खूप झाली, बुंदा जास्त वाढला,
बुंद्याची साईज म्हणजे केळीची लागवड झाल्यापासून ते आपलं रामा ॲग्रोटेकची उत्पादने चालू करण्यापर्यंत 25,000 रुपये पर्यंत खर्च झाला 3 महिन्यात.
खर्च झाला 3 महिन्यापर्यंत. हा, मेन डोस
यानंतरच्या 6 महिन्यात रामा ॲग्रोटेकचा जैविक उत्पादनांचा खर्च किती झाला टोटल 6 महिन्यात?
साधारण 15-16 हजारापर्यंत झाला.
की फक्त पहिल्या फणीमध्ये आणि शेवटच्या फणीमध्ये फक्त 4 केळ्यांचा फरक आहे. हा फरक जास्त जर असता तर गडाचा शेप व्ही शेप झाला असता, आणि हा फरक फक्त 4 केळींचा असल्यामुळे हा घड व्ही शेप होऊ शकत नाही. जसा गॅसच्या टाकीचा आकार सिलेंडरमध्ये असतो तसा वरून पासून खालीपर्यंत एक समान राहणार आहे, हे याच्यावरून लक्ष देत. आपण कोणताही घड बघितला तरी ते एक समान, एक लेवल, फण्यातील संख्या, फण्यातील अंतर एक सारखं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत, साक्षात्कार ॲग्रो इरिगेशन सिस्टीम अकलूज तर्फे रामा ॲग्रोटेक च्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज रामा ॲग्रोटेक तर्फे आज केळीच्या बागेमध्ये आलो आहोत. ही बाग सोलापूर जिल्ह्यातील म्हाळुंग या गावामध्ये आहे. मित्रांनो, आपण अशा एका केळीच्या बागेमध्ये उभा आहे की जे युवा शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा केळीची बाग केली आहे आणि पहिल्यांदा केळीची बाग करून रामा ॲग्रोटेकच्या जैविक खतांवरती विश्वास ठेवून त्या खतांचा वापर केलेला आहे. तर आपण बघूया त्यांनी कशा कशा पद्धतीने आणि काय काय आणि कोणकोणत्या वेळेस काय वापरलेलं आहे, आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपले शेतकरी मित्रांना ओळख करून द्या, आपलं नाव, पूर्ण गाव, पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव मिलिंद रामचंद्र मुंडफणे, राहणार माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
साहेब आपली
हे आमचे
मी अनंत रामचंद्र मुनफणे पाटील, म्हाळुंगचा राहणार.
हां.
साहेब आपण केळी किती वर्षापासून करताय किंवा किती दिवस झाले केळी पीक हे घेताय तुम्ही आपल्या रान?
आम्ही हे फर्स्ट टाइमच करतोय केळी, फर्स्ट टाइम आहे पीक.
म्हणजे ही जी प्लॉटमध्ये आपण जो उभा आहे हा प्लॉट पहिल्यांदाच केलेला आहे.
फर्स्ट टाइमच केला, ते पण तुमच्या सल्ल्याने.
ह्याच्या अगोदर आपण केळीचा प्लॉट भरपूर वर्षापूर्वी केला होता.
नाही नाही नाही, अगोदर
एक 5-10 वर्षामध्ये केळीचा प्लॉट केला नव्हता.
10 वर्षापूर्वी. हां, तोपर्यंत ऊसच असायचा भरपूर, जास्त ऊसच. पण फर्स्ट टाइम मी केली केळी.
बर बर तुम्हाला हा केळीचा प्लॉट किती तारखेची लागण आहे, किती म्हणजे आज किती महिने पूर्ण झालेत?
28 ऑगस्ट आपली लागवड आहे.
28 ऑगस्टची लागवड आहे.
हां.
आणि आपण 28 ऑगस्टला लागवड केल्यानंतर ही रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने आपण किती दिवसानंतर वापरण्यास सुरुवात केली?
3 महिन्यापर्यंत आपण पहिला महिना खाल्लं म्हणजे ड्रिंचिंग केलं सगळ्या.
म्हणजे पहिले 3 महिने तुम्ही आपलं रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादने वापरले
ड्रिंचिंग आणि नव्हतं.
घेतलं नव्हतं. हां,
नव्हते.
3
तर अगोदर नेमकं काय वापरत होता तुम्ही?
महिन्यानंतर पहिला एक महिना आपण खाल्लं ड्रिंचिंग आणि नंतर रिंग डोस आणि 1261 किंवा 1340 13
म्हणजे रासायनिकचा वापर करत होता.
जास्त. हां,
रासायनिक केलं.
बरं, रासायनिकचा वापर करत असताना 3 महिने तुम्हाला काय अनुभव आला किंवा रिझल्ट
हां, एवढा काही रिझल्ट
नाही, आम्हाला काहीच रिझल्ट नव्हता.
कसा आला त्याचा?
ते बघून असं
नाही, असं कसं काहीच नव्हतं, म्हणजे काहीतरी आलाच असेल ना,
3 महिन्यापूर्वी म्हणजे वापरलं त्यावेळेस का असं म्हणजे
जेवढा
समाधानकारक रिझल्ट मिळत नव्हता.
नव्हता एवढा. हां, असं वाटायचं म्हणजे.
बरं, 3 महिन्यानंतर तुम्ही सुरुवातीला ह्या केळीसाठी रामा ॲग्रोटेकचं काय उत्पादन वापरलं?
बायोसमृद्धी वापरला आपण.
आपलं केळी स्पेशल बायोसमृद्धी
हो.
हम्म.
रूट मॅजिक मायक्रोन्यूट्रन त्याचा वापर केला.
हां,
बरं, हे सोडल्यानंतर तुम्हाला बागेमध्ये काय आणि किती दिवसानंतर बदल वाटला,
एक 8 ते 10 दिवसानंतर आम्हाला त्याचं बुंदा, हां, रिझल्ट
रिझल्ट बघायला मिळाला?
त्याचा बुंदा जे आहे ना, बुंदा तो जरा जास्त
बुंदीची साईज म्हणजे सोडल्यापासून 8-10 दिवसामध्ये बुंद्याची साईज झाली.
त्याचा, हा, वाढत साईज वाढत चालली.
साईज वाढले.
आणि नंतर तुम्ही किती दिवसानंतर परत रिपीट रिपीट करत गेला केळी स्पेशल?
25 ते 30 दिवसानंतर.
म्हणजे महिन्यातून एकदा तुम्ही
हो, एकदा
एकदा हा द्यायचो.
तिथून पुढे तुम्ही किती वेळा कंटिन्यू डोस केलेला आहे?
6 वेळा केला आहे.
म्हणजे 3 महिन्यानंतर जे चालू केलं
6 महिने.
हां,
ते आज केळीला किती महिने पूर्ण झालेत?
9.
9 महिने.
आज 9 महिने झालेत, जवळजवळ 90% पूर्ण वेन झालेली आहे केळीच्या बागेचे.
हो, 90%.
तर तुम्ही त्या 6 महिन्यामध्ये 6 वेळा सोडलेला आहे, म्हणजे महिन्यातून एकदा सोडलेला आहे.
6 वेळा. हो.
तर हे 6 वेळा सोडून तुम्हाला आज जे तुम्ही घड बघताय, फण्याची संख्या, केळीची संख्या बघताय, ही समाधानकारक आहे का?
हां, हो, भरपूर आहे,
किंवा म्हाळुंग या गावामध्ये केळीचे प्लॉट भरपूर आहेत, मग त्या बागेमध्ये आणि ह्या बागेमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो?
खूप आहे.
खूप फरक आहे.
काय नेमका काय आहे म्हणजे, किंवा बघायला येणारे जाणारे लोक तुमच्या बागेला
वादी
प्रत्येक जण म्हणतात की नाही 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 नाही, प्रत्येक जण म्हणतात हाईट खूप झाली, बुंदा जास्त वाढला, प्लस जी वादी पण मोठी आहे, फण्याची संख्या जास्त आहे,
नावं ठेवतेत का? बुंद्याची साईज, फण्यांची संख्या, फणीत अंतर कसं पडलंय?
भरपूर आहे, 7-8 इंचापर्यंत आहे.
भरपूर आहे.
एका फणीमध्ये 6-7 इंच अंतर आहे.
हो.
आणि केळीची संख्या
वरती एकदम 32, 32 ते 28.
36 पर्यंत आहे.
साहेब, आपण केळी लावल्यानंतर 3 महिन्यानंतर Rama Agrotech जैविक उत्पादन वापरायला चालू केलं, तर जो रासायनिक खर्च केला अगोदर 3 महिने, साधारण एक त्याचा खर्च किती झाला तुमचा 3 महिन्यापर्यंत?
हां, साधारण तर एक 24 ते 25 पर्यंत खर्च झाला
म्हणजे केळीची लागवड झाल्यापासून ते आपलं रामा ॲग्रोटेकची उत्पादने चालू करण्यापर्यंत 25,000 रुपये पर्यंत खर्च झाला 3 महिन्यात.
3 महिन्यापर्यंत. 24. हा, रिंग डोस आणि बेसर डोस मोठा खाली
रिंगडोस, बेसरडोस आणि काय जे तुम्ही लिक्विड सोडलं असेल ते.
लिक्विड. हा, 3-3.5 महिन्यापर्यंत.
बरं, त्याच्यानंतर जे तुम्ही 6 महिने आज म्हणजे बागेला 9 महिने पूर्ण झाले टोटल लावल्यापासून, ह्यानंतरच्या 6 महिन्यात रामा ॲग्रोटेकचा जैविक उत्पादनांचा खर्च किती झाला टोटल 6 महिन्यात?
हो. हां, साधारण 15-16 हजारापर्यंत झाला आहे.
16,000.
हां
म्हणजे दर महिन्यातून जे काही एकदा सोडलंय त्याचा खर्च 16,000 रुपयापर्यंत झालाय.
हां, एकदा
आणि रिझल्ट ते 16,000 मानानं, 16,000 रुपयाच्या मानानं कसा तुम्हाला कसा वाटतोय?
16पर्यंत झाला. हां, एकदम भारी वाटलं आम्हाला रिझल्ट.
आज फण्यांची संख्या किती पडलेली आहे?
पाण्याची एकदम वरती संख्या 28, 32.
केळीची ना फण्या, फण्या टोटल फण्या
पाण्या आमच्या साधारणतः 13, 12, 12-13ची रेंज आहे.
12-13 फण्या आहेत. तर आपण एक काम करू, प्रत्यक्षात फण्यांची संख्याच मोजून बघू.
मोजून बघू.
तर आपण काय करू, हा जो घड बघताय या घडामध्ये आपण केळीची संख्या आणि फण्यांची संख्या प्रत्यक्षात मोजून बघूया. तर काय नाही की आपण व्हिडिओ काढण्यासाठी म्हणून हा मोठा बघून एकच घड बघतोय, तर आपण हा गडाच्या फण्याची संख्या मोजू, केळीची संख्या मोजू आणि इतर बागेमध्ये पण घड आणि फण्यांची संख्या पण बघूया आपण. तर आपण या गडाच्या फण्याची संख्या मोजू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
तर आता आपण गडाच्या फण्यांची संख्या मोजली तर 14 फण्या भरलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवातीच्या फणीमध्ये केळांची संख्या मोजून बघूया, तर किती केळींची संख्या भरती इथे प्रत्यक्षात आपण मोजून बघूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 23, 24 आहेत.
23, 24. ओके.
आता आपण गडातील फण्यांची संख्या बघितली तर 14 भरलेली आहे. पहिल्या केळीच्या फणीतील संख्या, केळांची संख्या 24 भरलेली आहे. तर आता आपण शेवटच्या फणीमध्ये किती केळे आहेत ते मोजून पाहू. म्हणजे शेवटची फणीत जर जास्त केळींची संख्या कमी असेल पहिल्या फणीपेक्षा कमी असतील तर गडाचा विशेप होतो, आणि पहिल्या आणि शेवटच्या फणीत केळीची संख्या जर थोडीशी कमी असेल तर घड व्ही शेप होत नाही, गडाचा शेप हा सिलेंडर सारखा राहतो. तर आपण शेवटच्या फणीमध्ये केळीची संख्या मोजून बघू, म्हणजे आपल्या लक्षात येईल की घड हा व्ही शेप होणार आहे का गॅसच्या सिलेंडर सारखा राहणार आहे. तर आपण मोजूया आता.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.
18.
तर आता आपण बघितलं की फण्यांची संख्या 14 आहे. पहिल्या फणीमध्ये केळीची संख्या 24 आहे, शेवटच्या फणीमध्ये केळीची संख्या 18 आहे. याच्यावरून आपल्या असं लक्षात येतं की फक्त पहिल्या फणीमध्ये आणि शेवटच्या फणीमध्ये फक्त 4 केळ्यांचा फरक आहे. हा फरक जास्त जर असता तर गडाचा शेप व्ही शेप झाला असता आणि हा फरक फक्त 4 केळींचा असल्यामुळे हा घड व्ही शेप होऊ शकत नाही. जसा गॅसच्या टाकीचा आकार सिलेंडरमध्ये असतो तसा वरून पासून खालीपर्यंत एक समान राहणार आहे. हे याच्यावरून लक्षात येत.
तसा हे पण
हा घड हा एकच घड नाही, तर आपण पाठीमागे प्रत्येक घड बघत जाऊया की प्रत्येक घडाचा आकार, फण्याची संख्या, फण्यातील अंतर, दोन फण्यातील आपण अंतर चेक करूया. तर इथं बघू शकताय दोन फण्यामध्ये 6 इंच इतकं अंतर आहे. आपण बघू शकताय की या युवा शेतकऱ्यांनी कष्ट करून 9 महिन्यामध्ये केळीच्या अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे उत्पादन उभा केलेले आहे. रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून 6 महिन्यापासून त्यांनी केळी स्पेशल बायोसमृद्धीचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा गडाची क्वालिटी आपण बघू शकताय.
प्रत्येक झाड
एकच गड असा नाही की तो दाखवण्यापुरता मोठा बघून गड दाखवतोय आणि बाकीचे गड छोटे आहेत. आपण कोणताही गड बघितला तरी ते एक समान, एक लेवल, फण्यातील संख्या, फण्यातील अंतर एक सारखं आहे. ज्या गडाला 14 फण्या पडलेल्या आहेत त्या गडाची आपण बुंद्याची साईज आपण प्रत्यक्षात चेक करून घेऊया की त्या बुंद्याची साईज किती झालेली आहे.
1 40.
39 इंच इतकी बुंद्याची साईज झालेली आहे. आपण गडाची लांबी बघू शकताय, पहिल्या पहिल्या फणीपासून शेवटच्या फणीपर्यंत 48 इंच इतका घड लांब आहे, म्हणजे 4 फुटाचा घड. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की कोणतीही गोष्ट एका बाजूने होत नाही. तर शेतकऱ्याची जिद्द, चिकाटी, मेहनत आणि त्या सर्व जोड मिळाली रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनाची, तर त्या दोन्हीची सांगड झाली तर तुम्ही कशा प्रकारे उभा होऊ शकतो केळीचा प्लॉट, हे एक जिवंत उदाहरण तुम्हाला पाहायला मिळाले. Rama Agrotech नेहमीच नाती आणि माती जपण्याचं काम करतं. तर अशा पद्धतीने आपण या बागेची बुंद्याची साईज, फण्याची संख्या, केळीची संख्या, प्रत्येक गड कसा आहे तर बघितलं. तर या शेतकरी बांधवांनी आपण काय काय प्रोडक्ट वापरले आहेत ते आपण बाहेर जाऊन बघूया. आपण आता ज्या प्लॉटमध्ये गेलो होतो त्या प्लॉटसाठी Rama Agrotechचे ही जैविक उत्पादने वापरले आहेत. हे केळी स्पेशल बायो समृद्धी, हे मायक्रोन्युट्रिएंट आणि हे रूट मॅजिक या तीन प्रोडक्टचा या बागेसाठी वापर केलेला आहे. वापरले तर तुमचा काय अनुभव आला की आमच्या शेतकरी बांधवांना सांगा तुम्ही.
एकदा असा अनुभव आला की भेसळपेक्षा की हे सोडल्या, जैविक सोडल्यापासून भरपूर म्हणजे आम्हाला प्रतिसाद भेटलाय.
म्हणजे बागेची वाढ चांगली झाली, म्हणजे रासायनिकपेक्षा जैविक खतांचा या रिझल्ट समाधानकारक मिळाला.
हो हो, खूप झालं. जैविक समाधानकारक भेटलाय आपल्याला.
आणि हे तुम्ही इथून पुढे ज्यावेळेस बागा करणार, आता तुमची दुसरा प्लॉट आहे 1800 झाडांचा, तर त्या पण बागेला तुम्ही 4 वेळा वापरलेला आहे.
हो हो, चालेल.
इथून पुढे त्या बागेला तुम्ही कंटिन्यू करणार.
हो, कंटिन्यू.
आणि तुम्ही हा व्हिडिओ बघणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल की बाबा याच्याबद्दल तुमचं वैयक्तिक म्हणणं काय आहे?
वैयक्तिक म्हणणं म्हणजे आमचं की त्यांना कोणाला इच्छुक असेल ते सोडू शकता आणि रिझल्ट खूप मस्त आणि भारी आहे.
म्हणजे इतर शेतकरी बांधवांनी वापरायला काही अडचण नाही.
अडचण
आणि ह्याचा खर्चाचं बजेट तुम्हाला कसं वाटलं? रिझल्ट आहे हे मान्य आहे, तुम्हाला पटलंय, पण ह्याचं खर्चाचं बजेट कसं निघालं?
एकदम कमी, रिझल्टच खूप आहे. हा, कमी आहे म्हणजे रासायनिकपेक्षा कमी आहे जैविक.
म्हणजे थोड्या खर्चामध्ये अतिशय सुंदर रिझल्ट मिळाले.
कमी खर्च.
उत्पन्न चांगलं आहे.
हा, आणि उत्पन्न पण भरपूर.
आता हे 6 वेळा वापरलेलं आहे, इथून पुढे वापरणार आहे. आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस आपण लाईव्ह गडाचं वजन प्रत्यक्षात पाहण्यासाठी आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आपण पुढील भागात हार्वेस्टिंगच्या वेळेस मुंडफळे साहेबांच्या बागेमध्ये आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस भेटूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.